जरांगे यांच्या समर्थनार्थ नेवाशात महामार्गावर चक्का जाम. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावे व सगळे सोयरेची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी गेल्या 8 दिवसांपासून आंतरवाली सराटी इथं मनोज जरांगे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी नेवासा तालुक्यातील सकल मराठा समाजाकडून जरांगे यांच्या समर्थनार्थ अहमदनगर संभाजीनगर महामार्गावर नेवासा फाटा इथं आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी सकल मराठा समाजाकडून दिलेल्या निवेदनात मराठा समाजाला तातडीनं ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यावे, सगळे सोयरीची अंमलबजावणी करण्यात यावी, मराठा आंदोलनात समाज बांधवांवर जे गुन्हे दाखल झाले ते मागे घेण्यात यावे, मराठा आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीत सामावून घ्यावे व आर्थिक मदत द्यावी अशा मागण्या करण्यात आल्या. आंदोलनावेळी संभाजी माळवदे यांनी अनेक राज्यात आरक्षणाची मर्यादा ही 50% जास्त आहे. महाराष्ट्रात 32% मराठा समाज असून तो आज सामाजिक, शैक्षणिक, आर्थिकदृष्ट्या मागास आहे हे सिद्ध झालंय. म्हणून लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळालंच पाहिजे. संतोष काळे यांनी अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, त्यांनी अन्य जमातीला आरक्षण दिले, मात्र मराठा समाजाचा प्रश्न तसाच चिघळत ठेवला. आता सर्व मराठा नेत्यांनी एकत्र येऊन एकदाचा तोडगा काढावा. तर अनिल ताके यांनी आरक्षण मिळालं नाही तर नेत्यांना, लोकप्रतिनिधींना गावबंदी करावी लागेल, आरक्षण द्या नाहीतर गावात येऊ नका असं ठणकावून सांगा असं जनतेला आवाहन केले. गणपत मोरे यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही सर्व समाज बांधवांची इच्छा असून आम्ही लहान भाऊ या नात्यानं मोठ्या भावाच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. अंजुम पटेल यांनी सकल मुस्लिम समाज हा मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी खांद्याला खांदा लावून लढा देईल असं स्पष्ट केलंय. यावेळी रावसाहेब घुमरे, रासपाचे त्रिंबक भदगले, गणेश झगरे यांनी देखील आपले विचार व्यक्त केले. या आंदोलनात सतीश तराळ, पांडुरंग निपुंगे, अभिषेक पठारे, जालिंदर निपुंगे, पोपटराव शेकडे, सुमित पठारे, गणेश चौगुले, शेषराव गहाणे, अफरोज पटेल, योगेश दारुंटे आदींसह मराठा बांधव सहभागी झाले होते. यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आले.
दाखल झाले ते गुन्हे मागे घेण्यात यावे व आंदोलनामध्ये जे मराठा समाजातील तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत त्या कुटुंबातील एका व्यक्ती सरकारी नोकरी देण्यात यावी, तसंच त्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्यात यावी, यासाठी आज या राजमुद्रा चौकामध्ये सकल मराठा समाजाकडून रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची संख्या 35% आहे आणि आज महाराष्ट्रातील हे आरक्षण 50% पर्यंत, उरलेले जे 50% मध्ये 32% लोकसंख्या असणारा मराठा समाज आज शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक सुविधापासून वंचित आहे. खरं तर अनेक राज्यामध्ये आरक्षणाची मर्यादा ही मोठ्या प्रमाणात आहे. सिक्कीममध्ये 82% असेल, छत्तीसगडमध्ये 80% पर्यंत असेल, पण महाराष्ट्रामध्ये ही आरक्षणाची मर्यादा का वाढविण्यात येऊ नये हा प्रश्न आहे. आणि या लढ्यासाठी आज जवळजवळ 1980 पासून मराठा समाज आरक्षणासाठी लढत आहे. अनेक मराठा क्रांती मोर्चे निघाले, अनेक आंदोलनं झाली, परंतु या शासनाने याकडे दखल दिली नाही. म्हणून अंतरवाली सराटीमध्ये मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलेलं आहे, या आंदोलनात संपूर्ण महाराष्ट्रामधून मराठा समाज असेल, इतर समाज असेल, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. नेवासा तालुक्यातून देखील सकल मराठा समाजाकडून जरांगे पाटलांना आज पाठिंबा देण्यात येत आहे. आपण सर्वजण या ठिकाणी या आंदोलनात सहभागी झालात त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. परंतु जर आरक्षण मिळाले नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकामध्ये आम्ही या सरकारला, या शासनाला धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही अशी मी पाहिजे. आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय भवानी. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही.